जुन्या वादातून महिलांना शिवीगाळ करत पाच जणांनी कार पेटवून दिल्याची घटना नगर जिल्ह्यात घडली आहे. जुन्या वादातून पेट्रोल टाकून चारचाकी गाडी पेटवून दिल्याची घटना नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील सोमठाणे गावात घडली आहे. या घटनेत कार पूर्णतः जळून खाक झाली. घरासमोर लावलेली इर्टिका कार पेट्रोलनं पेटवून देत महिलांना शिवीगाळ करण्याचा प्रकार रात्रीच्या सुमारास घडला. याबाबत संगीता काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संतोष खवले, अमोल खवले, राहुल खवले आणि दोन अनोळखी व्यक्तींविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगीता काकडे यांचा मुलगा रामेश्वर काकडे आणि गावातील तरुण संतोष खवले यांच्यात जुना वाद होता. हाच वादाचा मुद्दा ठरत गाडी जाळल्याचा प्रकार घडलाय. संतोष खवले, अमोल खवले आणि राहुल खवले तसेच दोन अनोळखी व्यक्तींनी काकडे यांच्या घरी येऊन रामेश्वर कुठे आहे असं विचारलं. त्यावेळी रामेश्वर बाहेर गेल्याचं त्याच्या आईनं सांगितलं. तेव्हा संतोष खवले याने तो गावात लई शहाणा झालाय असं म्हणत रामेश्वरच्या आईला आणि पत्नीला शिवीगाळ करीत काकडे यांच्या घरासमोर एका शेडमध्ये असलेल्या इर्टिका कारच्या काचा फोडून पेट्रोल टाकून ती गाडी पेटवून दिली आहे. तसेच गुन्हा दाखल केला तर तुमच्या विरुद्ध खोटी तक्रार देऊ अशी धमकीही दिली. याबाबत पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four.